नमस्कार. आज 31 जुलै 2024 राधानगरी धरणाचे सातच्या सात दरवाजे ओपन असून सात दरवाजांमधून 10,000 क्युसेक डिस्चार्ज व पॉवर हाऊसमधील 1500 क्युसेक डिस्चार्ज असा टोटल 11,500 क्युसेक डिस्चार्ज भोगावती नदीपात्रामध्ये सुरू आहे. नमस्कार. आज 31 जुलै 2024 राधानगरी धरणाचे सातच्या सात दरवाजे ओपन असून सात दरवाजांमधून 10,000 क्युसेक डिस्चार्ज व पॉवर हाऊसमधील 1500 क्युसेक डिस्चार्ज असा टोटल 11,500 क्युसेक डिस्चार्ज भोगावती नदीपात्रामध्ये सुरू आहे. नमस्कार. आज 31 जुलै 2024 राधानगरी धरणाचे सातच्या सात दरवाजे ओपन असून सात दरवाजांमधून 10,000 क्युसेक डिस्चार्ज व पॉवर हाऊसमधील 1500 क्युसेक डिस्चार्ज असा टोटल 11,500 क्युसेक डिस्चार्ज.